नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बिग बॉस मराठी सीझन 5 गाजतोय, तर अमरावतीत आर्यचा धुमधडाक्यात जल्लोष होतोय. अमरावतीचे सुपुत्र आणि प्रसिद्ध रॅपर आर्य जाधव बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतर प्रथमच अमरावतीत परतले. या निमित्ताने अमरावतीकरांनी जल्लोषात रॅली काढून त्यांचे जोरदार स्वागत केले. आर्यच्या चाहत्यांनी सेल्फी घेण्यासाठी एकच गर्दी केली. आपल्या चाहत्यांच्या या प्रेमाने भारावलेल्या आर्यने अमरावतीकरांचे मनापासून आभार मानले. आर्य जाधवची प्रतिक्रिया: अमरावतीकरांनी दिलेल्या प्रेमाने माझं मन भरून आलं आहे. मी त्यांचा ऋणी आहे.
काही दिवसानंतरचं यश आणि खाली निष्कासित करण्यात आलं होतं, त्यानंतर प्रथमच अमरावतीमध्ये आले. अमरावतीकरांचं भरभरून प्रेम तुम्हाला मिळालं, अमरावतीमध्ये आलं, मोठं स्वागत झालं. काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
मला खूप छान वाटत आहे. अमरावती माझी जागा आहे, अमरावतीचे लोक माझे लोक आहेत आणि मला माहिती नव्हतं की इकडे आल्यावर हे सगळं होणार आहे. मला फक्त वाटलं होतं की यार मी बोलवते, तुम्ही याल, पण तुम्ही ज्या प्रकारे मला प्रेम दिलं, मला देत आहेत, त्यांनी माझं मन भरून आलं आहे. Thank you so much सगळ्यांना आणि thank you so much अमरावतीकरांना स्पेशली, कारण तुमच्यामुळे हे आता एक वेगळी स्पेशल मोमेंट झाली आहे माझं. ते सगळ्यांनी बघितलंच आहे. आता मला सध्या त्याच्यावर
प्रेक्षकांना बघायचं महाराष्ट्रात.
असते, ऑफकोर्स खेळले असते. बघा जरा, बघा जरा, वाईल्ड कार्ड किंवा पुढच्या वर्षी पण चालेल आपल्याला.
नाराज आहे तुम्ही? निष्कासित केलं.
आपण खेळणारे लोक आहोत, आपण खेळणारे लोक आहोत. तुम्ही मला वाईल्ड कार्ड पाहिजे का तुम्हाला? आन्सर आहे तुमच्या समोरच.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.